अहमदाबादमधील विमान अपघातातून आतापर्यंत दोनशे पस्तीस मृतदेह बाहेर काढण्यात आले आहेत. दोनशे एक्केचाळीस जण या विमानात प्रवासी आणि क्रू मेंबर्स होते. पाच मृत हे विमान ज्या मेडिकल हॉस्पिटलमध्ये कोसळले त्या मेडिकल हॉस्टेलमधील आहेत. ज्या बीजे मेडिकल कॉलेज हॉस्टेलमध्ये विमान कोसळले त्या हॉस्टेलमध्ये पन्नासहून अधिक लोक उपस्थित होते. तथापि हॉस्टेलमध्ये किती मृत्यू झाले हे अद्याप स्पष्ट झालेले नाही. चार एमबीबीएस विद्यार्थी आणि एका डॉक्टरच्या पत्नीचा मृत्यू झाल्याचे वृत्त आहे. दरम्यान पंतप्रधान नरेंद्र मोदी शुक्रवारी सकाळी अहमदाबादला पोहोचलेत. सर्वप्रथम त्यांनी घटनास्थळी भेट घेतली आणि त्यानंतर ते सिव्हिल हॉस्पिटलला गेले, जिथे त्यांनी सुमारे दहा मिनिटे पीडितांची भेट घेतली. पंतप्रधान मोदींनी पोस्टमध्ये लिहिले आहे की आज अहमदाबादमधील अपघात स्थळाला भेट दिली. विध्वंसाचे दृश्य खूप दुःखद आहे. मदत आणि बचाव कार्यात गुंतलेल्या पथकांना आणि अधिकाऱ्यांना भेटलो, जे सतत कठोर परिश्रम करत आहेत. या अकल्पनीय दुर्घटनेत ज्यांनी आपल्या प्रियजनांना गमावले आहे त्यांच्यासोबत आमच्या संवेदना आहेत. ते पुढे म्हणाले की या विमान अपघातामुळे आपण सर्वजण अत्यंत दुःखी आणि धक्कादायक आहोत. इतक्या लोकांच्या अचानक आणि हृदयद्रावक मृत्यूचे शब्दात वर्णन करणे कठीण आहे. ज्यांनी आपल्या प्रियजनांना गमावले त्यांच्या कुटुंबियांना आम्ही आमच्या मनापासून संवेदना व्यक्त करतो. आम्हाला त्यांचे दुःख समजते आणि आम्हाला माहिती आहे की या अपघातामुळे निर्माण झालेली पोकळी भरून काढण्यासाठी अनेक वर्ष लागतील.
एडी जोशी ज्युनियर कॉलेज अकरावी सायन्ससाठी केंद्रीय पद्धतीनं प्रवेश प्रक्रिया सुरू. शासनाच्या वेबसाईटवर कॉलेजला प्रथम प्राधान्यक्रम देऊन फॉर्म भरावा. पीसीएमबी ग्रुपसाठी पंधरा हजार तर कम्प्युटर सायन्स, क्रॉप सायन्स, इलेक्ट्रॉनिक्ससाठी तेवीस हजार रुपये वार्षिक फी. नव्याण्णव टक्क्यांपेक्षा जास्त गुण मिळवलेल्या विद्यार्थ्यांना संपूर्ण फी माफ. पंच्याण्णव टक्के ते अठ्ठ्याण्णव पूर्णांक आठ टक्के गुण मिळवलेल्या विद्यार्थ्यांना पन्नास टक्के फी माफ. विद्यार्थ्यांच्या सोयीनुसार कॉलेजचे वेळापत्रक. कॉलेज ऑफिसमध्ये त्वरित रजिस्ट्रेशन करा. संपर्क पंच्याण्णव अकरा अडुसष्ट सत्याहत्तर पन्नास आणि ऐंशी सत्याऐंशी पंच्याऐंशी सदोतीस चोपन्न.